तू असतीस तर. कविवर्य मंगेश पाडगावकर. तू असतीस तर झाले असते सखे उन्हाचे गोड चांदणे. तू असतीस तर झाले असते सखे उन्हाचे गोड चांदणे. मोहरले असते मौनातून एक दिवाणे नवथर गाणे. मोहरले असते मौनातून एक दिवाणे नवथर गाणे. बकुळूच्या फुलापरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण. बकुळूच्या फुलापरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण आणि रंगांनी केले असते क्षितिजावर खिन्न रितेपण. पसरली असती छायांनी चरणातील मृदश्यामल मखमल. पसरली असती छायांनी चरणातील मृदश्यामल मखमल आणि शुक्रांनी केले असते स्वागत आपुले हसून मिश्किल. आणि शुक्रांनी केले असते स्वागत आपुले हसून मिश्किल. तू असतीस तर झाले असते. तू असतीस तर झाले असते आहे त्याहून हे जग सुंदर. तू असतीस तर झाले असते आहे त्याहून हे जग सुंदर. चांदण्यात विरघळले असते गगन धरेतील धूसर अंतर. चांदण्यात विरघळले असते गगनधरेतील धूसर अंतर. गगनधरेतील धूसर अंतर. कविवर्य मंगेश पाडगावकर यांची तू असतीस तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.